श्री गणेशाचं पूजन करून जनविकास क्रांती सेनेच्या कार्याला सुरुवात. सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी जनविकास क्रांती सेनेत सामील व्हा, विष्णू कारमपुरी महाराज. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षास मान्यता दिली असून या पक्षाच्या कार्यास प्रत्यक्ष सुरुवात सोलापुरातील मानाचा गणपती श्री दाजी गणपती इथं गणेशाचं पूजन करून पक्षाच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिक व मतदार बंधू भगिनींना पक्षाचे सदस्य होऊन विकास घडवण्यासाठी पक्षात सामील व्हा असं आवाहन केलंय. प्रारंभी श्री गणेशाची महाआरती व पूजन संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर उपस्थित शेकडो महिला व पुरुष कार्यकर्ते, कामगारांनी जनविकास क्रांती सेनेचा विजय असो, सामील व्हा, सामील व्हा, विकास कामात सामील व्हा, विष्णू कारमपुरी महाराज तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच ध्यास एकच ध्यास, सोलापूरचा विकास अशा घोषणा देऊन जल्लोषात साजरा केला.